खास ग्राहकांच्या आग्रहास्तव सर्व सेवा एका छताखाली देण्यासाठी आम्ही ग्राहक बाजार भव्य मॉल घेऊन आपल्या सेवेत लवकरच येतोय. ग्राहक बाजार शाखा नंबर 2, कॉलेज रोड, अमन हॉल, कुरुंदवाड. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव कुरुंदवाडमध्ये ग्राहक बाजार भव्य मॉलचं रविवारी उद्घाटन. कुरुंदवाड येथील अमन हॉलमध्ये नव्याने सुरू होत असलेल्या ग्राहक बाजार भव्य मॉलचं रविवार दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता भव्य शुभारंभ होतोय. सर्व सेवा एका छताखाली देण्यासाठी ग्राहक बाजारने कॉलेज रोडवरील अमन हॉलमध्ये मॉलच्या स्वरूपात आपली दुसरी शाखा सुरू करीत आहे. रविवारी 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता नुरसेवाडीचे श्री अनंत वासुदेव पुजारी यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होत आहे. उद्घाटनानिमित्त सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. उद्घाटन व हळदी कुंकवास उपस्थित राहणाऱ्या सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. ग्राहक बाजारमधील खरेदी म्हणजे खात्रीची खरेदी अशी ख्याती असलेला ग्राहक बाजार अल्पावधीतच असंख्य ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरलाय. सणासुदीच्या काळात खरेदी दरात सूट व लकी ड्रॉमधील विजेत्यांना पैठणी साड्यांची भेटवस्तू देणं ही ग्राहक बाजारचं वैशिष्ट्य ठरलंय. यामुळे दिवसेंदिवस ग्राहक बाजारमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होते. ग्राहकांची गर्दी व सर्व सेवा एका छताखाली देण्यासाठी ग्राहक बाजारचे मालक श्री PY कुंभार काका यांच्या मार्गदर्शनाखाली व चिरंजीव अमोल व प्रमोद यांच्या नियोजनाखाली कुरुंदवाड येथील कॉलेज रोडवरील अमन हॉलमध्ये आपली दुसरी शाखा रविवारी सुरू करत आहेत. येथे दर्जेदार कंपनीचा स्वच्छ व निवडक माल, उच्च प्रतीच्या किराणा साहित्यांचा प्रशस्त जागा आहे, भव्य पार्किंगची व्यवस्था आहे, विनम्र व तत्पर सेवेसह मराठी बिलिंग, ट्रॉलीची सोय आदी विविध सुविधा पुरवण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येक वस्तूवर 2 ते 50% खरेदी दरात सूट आहे. याचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा. तसेच वेळेअभावी सर्वांपर्यंत पोहोचता येत नसल्यामुळं हेच आमंत्रण समजून सर्वांनी रविवारी 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता अमन हॉल येथे उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन ग्राहक बाजार मॅनेजमेंटमधून करण्यात आलं आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.